गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर माझं इथं सकाळी सकाळी मस्त असं फिरणं चालू आहे. आरोग्याकडे आपल्या थोडीफार काळजी घेणं चालू आहे. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे असं म्हटलं जाते, असं खरं आहे का हो? मला तर आत्ता वाढत्या वयात असं वाटायला लागलं की आरोग्य हीच खरी संपत्ती आहे असे आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत. शरीराला आकार देणारा कुंभार म्हणजेच व्यायाम. व्यायाम हा निरोगी जीवनशैलीचा एक मूलभूत घटक आहे. आपल्याजवळ खूप संपत्ती आहे, परंतु आपले आरोग्य सुरळीत नसेल तर त्या संपत्तीचा काहीच उपयोग होणार नाही. निरोगी आरोग्यासाठी व्यायाम खूप महत्त्वाचे आहे. नियमित व्यायामामुळे शरीर सुदृढ राहते. व्यायाम न केल्याने शारीरिक मानसिक आरोग्य बिघडते. त्यामुळे व्यायाम खूप महत्त्वाचे आहे हे आत्ता मला जाणायला लागलं. आजच्या धावपळीच्या युगात तर प्रत्येकाला मानसिक तणाव फार आहे. लोक म्हणजे सगळेजण ऑफिसला इकडे तिकडे त्यांची धावपळ चालू असते, कामावर जातात, तर त्या लोकांना आरोग्याची काळजी घेणं खूप महत्त्वाचे झालेले आहे. आणि आपल्याला तणावमुक्त होण्यासाठी चांगल्या आरोग्याची आवश्यकता आहे, जे आपल्याला व्यायाम केल्यामुळे मिळू शकते. व्यायाम केल्याने मन प्रफुल्लित आणि आनंदित राहते. मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी देखील व्यायामच मदत करते. नियमित व्यायाम महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. आपले आरोग्य सुधारण्यासाठी नियमित व्यायाम करणे हे गरजेचे आहे. त्यामुळे नवीन ऊर्जा प्राप्त होते. पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. व्यायामाचा फायदा अतिरिक्त चरबी कमी करण्यासाठी होतो. व्यायामामुळे वजन नियंत्रित राहते. झोप चांगली लागते. हाच माझा प्रॉब्लेम आहे की मला आधी झोप येत नव्हती, पण शरीराला व्यायामाची माझ्या आवश्यकता होती, म्हणून मला झोप लागत नव्हती. काही म्हणजे हार्डली मी कधी कधी 12-1 मला दोन पण वाजत होते, पण मला झोप काही अजिबात लागे नाही. पण आता माझं रुटीन मी व्यवस्थित ठरवलं, त्यामुळे मला झोप चांगली लागते आणि आपले चांगले जीवन जगू शकतो. तर इथे सगळं व्यायाम वगैरे करून झाला आणि एक साईड गरम पाणी ठेवलं होतं प्यायसाठी म्हणून. आता हल्लीच मी गरम पाणी भरपूर दिवसापासून असे प्यायला लागले आहे. म्हणजे थोडंसं गरम म्हणजे अति गरम नाही ना अति थंड नाही, थोडंसं कोमट रंगाचं पाणी, त्यात दोन थेंब लिंबाची पिळून पित आहे. कारण म्हणजे घसा वगैरे जे आहे ते दुखतेत कधी कधी, बसते घसा आपलं बॅरलचं पाणी वगैरे असं कधी कधी थंड पाणी इकडचं तिकडचं पाणी पिण्यात जाते, त्याच्यामुळे मी ते गरम पाणी पिते रोज. असं म्हणजे सकाळी जे आपलं व्यायाम वगैरे झालं, फ्रेश वगैरे झाल्यावर प्यायचं असते तेव्हा पिते. चहाच्या अगोदर, चहाच्या 15-20 मिनिटा अगोदर मी ते पहिले गरम पाणी पिऊन घेते मस्त छान. आणि पाणी कधी पण बसूनच प्यायचं असते, म्हणजे उभ्यानं कधीच पाणी पिलं जात नाही आणि प्यायचं पण नाही कधीच, बसून पाणी प्यायचं. इथे एक साईडने दूध गरम करायला ठेवलं होतं अद्वूचं आणि काही वेळाने आता मग मी ते चहा बनवून घेते माझ्यासाठी, कारण की मला अशी बेकार सवय आहे की मला चहा पिल्याशिवाय काहीच जमत नाही. मला चहा खूप आवश्यक आहे, आवश्यक आहे म्हणजे मी सवय तशी माझ्या शरीराला लावून ठेवली की मला चहा हा पाहिजेच असतो आणि ते पण अद्रक मसाले वगैरे सगळं टाकून मला चहा हवा असतो. तर आता मला ही सवय थोडी हळूहळू कमी करावं लागेल. चहा हा शरीरासाठी बिलकुल चांगला नसतो.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमच्या सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन अशा काही व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर भरपूर दिवस झाले आपले व्हिडिओ काही चॅनलवरती येत नव्हते. तर काय येत नव्हते, तर मी गावाला गेली होती. गणपती, महालक्ष्मी ह्या सगळ्या पिरियडमध्ये मला चॅनल वगैरे शूट करणं म्हणजे आपलं व्हिडिओ शूट करणं वगैरे पॉसिबल झालं नाही. प्रत्येक ठिकाणी आपण मोबाईल घेऊन फिरू शकत नाही आणि तसं एखादी आपल्याकडे व्यक्ती असायला हवं की प्रत्येक ठिकाणी आपला व्हिडिओ कॅप्चर केलं पाहिजे. तर कामाच्या गडबडीत हे सगळं राहून जाते. जेव्हा माझा अद्वय मोठा होईल ना तेव्हा मी तर त्याला म्हणजे तो माझे व्हिडिओ छान प्रकारे शूट करेन, कारण की एवढे फोटो वगैरे तोच काढतो माझे सगळे. तर अशा प्रकारे आपले व्हिडिओ म्हणजे येत नव्हते चॅनलवरती. आणि महालक्ष्मीचा एक व्हिडिओ आलेला आहे, तो मी म्हणजे प्रत्येक वेळेस छोटे छोटे क्लिप ॲड करून हायलाईट असा 3-4 दिवसाचा व्हिडिओ एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर तो तुम्ही जर नसेल पाहिला तर तो तुम्ही नक्की चॅनलवर जाऊन पहा. आणि गणपतीचा एक शॉर्ट व्हिडिओ मी बनवला, कारण की गणपतीच्या वेळेस मला चालत नव्हतं, तर म्हणून मग ते काही मोठा व्हिडिओ वगैरे शूट करणं पॉसिबल झालं नाही माझ्याकडनं. आणि मग नंतर महालक्ष्मीचा व्हिडिओ तर हायलाईटच टाकलेला आहे आणि 1-2 गावाचे असे व्हिडिओ टाकलेले आहे, कारण की प्रत्येक ठिकाणी आपल्याला मोबाईल वगैरे घेऊन शक्य नसते. आणि तिकडे पण वातावरण पण तसं असते की काय प्रत्येक ठिकाणी आपण मोबाईल घेऊन फिरत आहे आणि काय शूट करत आहे, काय मोबाईलमध्ये कॅप्चर करत आहे, काय नुसते फोटो काढत आहे, असा म्हणजे लोकांचा विचार असतो. तसं म्हणून म्हटलं की तिथं जेवढा कमी प्रमाणात व्हिडिओ बनवेल तेवढंच चांगलं. आणि आपल्या घरातल्या घरात आपण व्हिडिओ बनवू शकतो, पण बाहेरचं काही शूट करायचं असले तर काही आजूबाजूचे लोकं आपल्याकडे सारखे पाहत असतात. आजूबाजूचे म्हणण्यापेक्षा आपल्या घरचे, आपल्या परिवारातलेच लोकं जर आपल्याकडे असे पाहते की काय सारखी मोबाईल घेऊन फिरते, काय नुसतीच व्हिडिओ काढत राहते, फोटो काढत राहते, यांना काही काम नसते का, असं काहीचा म्हणजे विचार करण्याची हे असते. तर प्रत्येक लोकांना आपण फेस करू शकत नाही, म्हणून मग जसे होईल तसे म्हटलं आपण इथे व्हिडिओ शूट करा. गावाचे सगळे ब्लॉग्स वगैरे आता जे नाही जे काही होते ते एडिट करून मी आता अपलोड केलेले आहे. आणि गणपतीच्या वेळेस तर मला चालत नव्हतं, म्हणून मग ते काही होणं शक्य झालं नाही. महालक्ष्मीचा एक हायलाईट व्हिडिओ तुमच्या म्हणजे चॅनलवरती अपलोड केलेलाच आहे.
आणि आता मी आली आहे गावावरून आर्णीला, कारण की आता अद्वैची शाळा खूप प्रमाणात बुडली आहे, म्हणजे शाळेला त्याच्या बुट्टी भेटलेली आहे, कारण महालक्ष्मीच्या पिरियडमध्ये खूप शाळा गेली त्याची आणि पावसा पाण्याचं येणं जाणं काही शक्य होत नव्हतं. आणि आता पुन्हा दुर्गादेवी आहे, घरीच दुर्गादेवी असते आमच्या, तर तेव्हा पण त्याची शाळा जाईल काही प्रमाणात. म्हणून म्हटलं की जेवढा लवकर आपण गावावरून महालक्ष्मीचं सगळं करून येऊ शकतो तेवढा लवकर आपण येऊन जाऊ, कारण की म्हणजे त्याची आता पण शाळा गेली, त्याच्यानंतर पण आता त्याची स्कूल जाणार जेव्हा दुर्गादेवी वगैरे राहील तेव्हा. तर म्हणून म्हटलं लवकर आलो. आता 4-5 दिवस झाले आम्हाला येथे येऊन, रूमची सगळी साफसफाई वगैरे झाली आहे, कारण की पोळ्यापासून मी नव्हते, तर पोळ्यापासून जी रूम माझी खूप खराब झाली होती ते सगळं स्वच्छ करून झालेलं आहे. आता आज संडे आहे, म्हटलं आज थोडा टाईम आहे, आज लवकर लवकर कामं झालं, फ्रेश झाले आणि हे दोघंजण बाहेर गेलेले आहे, म्हणून म्हटलं शांत पद्धतीने बसावं आणि तुमच्यासोबत थोडंफार गोष्टी करावं. तर हेच मला सांगायचं होतं की एवढे दिवस व्हिडिओ आले नाही, तर इथून पुढे अजून 8-10 दिवस व्हिडिओ येणार आणि पुन्हा काही प्रमाणात थोडे दिवस व्हिडिओ म्हणजे नाही येऊ शकत, कारण आम्ही आता दुर्गादेवीला गावाला जाणार. दुर्गादेवीचे काही व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. ह्यावेळेस खूप प्रयत्न करेल की तुमच्यासोबत दुर्गादेवीचा व्हिडिओ मी घटस्थापनेपासूनचा वगैरे व्हिडिओ मी शेअर करण्याचा प्रयत्न करीन. तर प्रयत्न करीन म्हणजे प्रॉपरली मी म्हणजे नक्की नाही सांगू शकत, पण मी प्रयत्न करीनच. जसं जमेल तसं, छोटा असो मोठा असो, मी शॉर्ट असो, जसा असो तसा व्हिडिओ मी तुमच्यासोबत ते शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आणि म्हटलं असंच बोलावं, भरपूर दिवस झाले तुमच्यासोबत म्हणजे असा आय कॉन्टॅक्ट आपला झालेला नाही आहे, तर म्हणून म्हटलं प्रॉपरली इथं बसून मस्त छान निवांत बसते बोलते. आता सगळं झालेलं आहे. तर अद्वैच्या बाबांना अद्वै बाहेर गेल्या म्हणून माझं इथं बसणं बोलणं वगैरे एवढं शांत पद्धतीने बोलणं वगैरे झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही सगळे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा मला, कारण की आपले सबस्क्रायबर यूट्यूबवर खूप कमी प्रमाणात आहे, तर मला इथे सबस्क्रायबर वाढवायचे आहे. तर म्हणून म्हटलं की इथे तुम्ही मला प्लीज सपोर्ट करा असं मला वाटते. तर अद्वैचे बाबा बाहेर गेले, तर म्हणून म्हटलं थोडंफार कामं वगैरे आवरून घ्यावं आणि सोबत बोलावं. तर बोलणं तर झालं आहे, म्हटलं आता कपडे वगैरे छान काय व्यवस्थित लावायचे ते लावून घेते, कारण की इकडे तिकडे पडलेले होते आणि पावसाळ्याचे कपडे काही वाळत नाही, थोडेफार वाळले होते, ते म्हटलं आता व्यवस्थित कपाटात वगैरे ठेवून घेते. आणि नाश्ता ब्रेकफास्ट वगैरे झाला आहे, म्हणजे आमच्यासाठी फोडणीची खिचडी, रात्रीची खिचडी शिल्लक होती ती केली आणि अद्वैसाठी ताव्यावरचे आयते केलेले आहे. तर सगळं झालं आहे आता. आता कपडे वगैरे नीटनेटके लावतो, तो याच्या पहिले सगळं कट करून घेते, नंतर त्याच्याच मागं राहायचं असते. तर चला तर मग कपडे ठेवून घेते पहिले.
इथे कपड्याच्या घड्या घालतात, कारण की खूप सारे कपडे असेच अस्ताव्यस्त पडले होते. आणि मेन म्हणजे अद्वैचे आणि अद्वैच्या बाबाचे कपडे व्यवस्थित ठेवून होते, माझेच कपडे खूप अस्ताव्यस्त पडले, कारण की मी त्यांचे कपडे प्रॉपरली सेट करून ठेवत असते, पण माझेच कपडे असे एवढे अस्ताव्यस्त पडले आणि कोणता ड्रेस कधी घालायचा काय करायचं खूप म्हणजे असं काढताना इकडे तिकडे पडत होते.
आणि म्हणजे अद्वैला रोज शाळेतून आणायला जायचं असते, तर मग मला ड्रेस वगैरे सेट वगैरे करून ठेवावं लागते की म्हणजे प्रत्येक वेळेस नवीन ड्रेस काढत बसा, तेवढे ड्रेस खाली पडा, शोधाशोध करा, असं प्रॉपरली सेट करून ठेवत होती. नंतर शोधाशोध नको करायला की म्हणजे ओढणी कुठे गेली, लेगिन कुठे आहे, टॉप कुठे आहे, असे शोधाशोध नको करायला म्हणून प्रॉपरली मग सगळं व्यवस्थित कपाट असं सेट करून ठेवलं. दुपारी मस्त असा आराम केला, कारण की संडे होता आज, म्हणून नाश्ता जेवण खूप आरामात व्यवस्थित सगळं झालं. छान आराम केला दुपारी. आणि अद्वैची इच्छा होती की भरपूर दिवस झाले आपण कुठं बाहेर गेलो नाही. ते दोघं रोज जातात गार्डनमध्ये वगैरे, पण मी एवढ्यात कुठंच बाहेर गेली नव्हते. तर त्याचं चालू होतं की आई तू पण चल, फिरून येऊ आपण. तर तिथे एक म्हणजे असे प्लॉट्स वगैरे पडलेले आहे, तिथे एक गार्डन आहे, छोटंसं गार्डन म्हणता येत नाही, असं छोटंसं प्लॉट आहे, तिथं व्यायामासाठी काही इन्स्ट्रुमेंट वगैरे ठेवलेले आहे, तिथं जाणार होतो. तर त्याला लागूनच असं मनपूर आहेत. मग तिथं तो त्याची इच्छा होती की चला आता भरपूर दिवस झाले आपण तिथे गेलोच नाही, तर मनपूरच्या मंदिरात जाऊन आलो, तिथं दर्शन वगैरे घेतलं. आणि इथे अद्वै छान मस्त असा व्यायाम करत आहे. आणि म्हणजे मी पहिल्यांदा आली आहे इथे. अद्वैच्या बाबांनी अद्वै नेहमी येत होता, येते दोघंजणं, पण मी पहिल्यांदा आली आहे. बघा किती सारा कचरा आहे तिथं, स्वच्छता बिलकुलच नव्हती. म्हणजे आजूबाजूनी छान होतं, पण जिथे जे मेन म्हणजे व्यायाम करायचे ते सामान ठेवलेले, इन्स्ट्रुमेंट ठेवले आहे, तिथं खूप सारा कचरा होता. त्यांनी कापला वगैरे आणि तसाच ठेवला. पावसाळ्यात डबल तो उगवला आणि खूप सारा तिथं जायची भीती वाटत होती की मला अद्वैला तिथं पाठवायची भीती होती, पण तो म्हणला की आई मी नेहमीच येतो, मला सवय झालेली आहे. तर त्यांनी इथे छान मस्त असा व्यायाम केला. बघा किती मस्त करताय. मला पण नाही जमलं, पण त्याला व्यवस्थित सगळ्या गोष्टी करता आल्या. आणि एक साईडला अद्वैचे बाबा पण इथे व्यायाम करत होते. असं फॅमिलीसोबत टाईम स्पेंड केला तर की खूप मस्त वाटते, म्हणजे मन असं छान वाटते. त्याचं म्हणणं होतं की आता तू रोज आमच्यासोबत चलत जा, पण मला कधी कधी शक्य होत नाही, कारण की सगळं आवरायचं पण असतं. आणि म्हणून मग मला कधी हप्त्यातून म्हणजे हप्त्यातून 2-3 वेळा तर मी ट्राय करतच असते की त्याच्यासोबत कुठेतरी बाहेर जायचं. आणि त्याला स्कूलमधून आणण्यापासून नेण्यापर्यंत आणि खेळवण्यापर्यंत सगळं काम हे मीच करत असते. तर अशाच प्रकारे आणि तिथून निघालो मस्त. आणि तिथे एक तिथं 2-3 छान असे येता येताना मंदिर लागले होते, साईबाबाचं, तुळजाभवानीचं, गणपतीचं, तर तिथं पण दर्शन घेतलं. आणि बघा किती मस्त छान मोठं मंदिर आहे आणि प्रशस्त मंदिर आहे. हे मंदिर मला खूप जास्त आवडते. आम्ही इथे नेहमीच येत असतो साईबाबाच्या मंदिरात, तर खूप मस्त वाटते. भजन वगैरे तिथं आरत्या वगैरे खूप छान केल्या जाते. आणि बघा साईबाबाची मूर्ती किती मस्त वाटत आहे. तिथं आले की मला एकदम इथं आरतीचा मान भेटला होता. आणि तिथून आम्ही इथे गणपती मंदिरात आलो, तिथे पण खूप छान वाटलं.
चला चालू करा का? हॅलो. श्री राम लक्ष्मण जानकी जय, बोलो हनुमान की जय, सियाराम. श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी. बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार.
के पुजारी, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची महादेवा हे भोळा शंकरा, महादेवा हे भोळा शंकरा, महादेवा हे.
जोरात म्हण.
शुभं करोति कल्याणम आरोग्येन संपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दीपज्योती परब्रह्मा दीपज्योती जनार्दना सौराष्ट्र सोमनाथ श्रीमल्लिकार्जुन उज्जैन महाकाल ओम कालमलेश्वरा.
असं म्हण पकडून. झालं. अद्वैची खूप इच्छा होती की आरती करूनच जायची, पण माझी म्हणजे मी असं म्हटलं की चल लवकर घरी जाऊ आपण, कारण म्हणजे आरती कधी होईल काय होईल माहीत नाही आपल्याला. पण त्याची इच्छा होती की एका तरी मंदिरात आपण आरती करून जाऊया आणि त्याच्या मनासारखं झालं. त्याच्या काकाने म्हटलं की थांबा आता आरती होईलच, तर तुम्ही आरती करूनच जा. आणि आम्ही थांबलो. नशिबात जे असते ते घडतच असते. म्हणजे तिथं आरतीचा मान मिळाला, दोघांनी मिळून आरती वगैरे केली मी आणि यांनी अद्वैनी खास म्हणजे आरती घेण्याचा मान मिळाला. तर कारण की मला तर माहीत नव्हतं की टायमिंग काय आहे वगैरे, पण आम्ही तिथं अचानक पोचलो होतो. तिथं म्हणे की तुम्ही आरती करून जा, आजचा मान तुम्हाला, तुम्ही आरती करून जा. जे नशिबात होते त्या गोष्टी घडतच असते. तर तिची छान आरती होती, तिथं शूट वगैरे करता नाही आलं, कारण की चांगलं नाही वाटत मंदिरात वगैरे असं शूट वगैरे करणं. तर अद्वैची डेअरिंग बघा, चार चौघं लोकं म्हणजे भेटल्यावर तो किती छान मस्त बसला होता त्यांच्यामध्ये आणि छान त्याचे भजनं आरती वगैरे चालू होते. त्याचं मन काही तिथून निघतच नव्हतं की थांबू म्हणे थोडा वेळ. तर मग ये म्हणे जाऊ दे आता एक दिवस सुट्टीचा असाच आहे, तर म्हणे थांबून जाऊ. त्याची इच्छा होती म्हणजे स्वच्छ मनाने आपण ती इच्छा व्यक्त करतो ना, ती पूर्ण होतच असते. त्याची जी इच्छा होती ती पूर्ण झाली, त्याला आरती वगैरे करायला भेटली होती. आणि नंतर घरी आलो, आरती वगैरे झाल्यावर फ्रेश झाले, इथे चपात्या केल्या, एक साईडने कुकर लावला होता आणि आता दोडक्याची भाजी बनवायला घेतली आहे. तर यांना खायची होती दोडक्याची भाजी, तर मग येतानीच भाजीपाला वगैरे घेऊन आलो होतो. तर मग एक साईडने कुकर तर लावला होता, चपात्या पण झाल्या होत्या आणि सगळे दोडके मला दोडके किसून छान कापून वगैरे सगळं यांनी दिलं होतं. म्हणजेच मग ते बोलले की तू एक साईडने स्वयंपाक, बाकीचे कुकर काय कुकर लाव, पोळ्या टाकतो, पण माझ्या इकडे भाजी कट करणे होते. तर अद्वैची पण वेगळी भाजी तयार करायची होती आम्हाला इथे. तर सगळं म्हणजे असं कट वगैरे करून फोडणी वगैरे घातलं, तर कढईमध्ये तेल टाकलं, मोहरी, जिरं, कांदा, टमॅटो वगैरे सगळं छान परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये म्हणजे तिखट मीठ आपले सुके मसाले सगळे टाकले, ते पण छान 1-2 मिनटं होऊ दिलं. आणि डाळ पहिलीच इथे मी भिजत टाकली होती डाळ आणि ती पण शिजवून घेतली, नंतर दोडके टाकले. ते सगळं झाल्यानंतर आता अधूच्या भाजीची रेसिपी इकडे चालू आहे, कारण की आमची भाजी ही तिखट असते आणि त्याला ही फिकी भाजी हवी असते, म्हणजे तेवढं तिखट तो खाणार नाही आणि मला जास्त तिखट हवं असते भाजीमध्ये. तर मग इकडे एक साईडने त्याच्या भाजीची तयारी मी चालू केली आणि त्याला आता बटाट्याची भाजी हवी होती, ती त्याची रेसिपी चालू होती आणि म्हणजे त्याचं बनवणं चालू होतं. एक साईडनं आमची भाजी शिजत होती आणि एक साईडनं त्याचं आलूची भाजी फोडणीला टाकत होती. कांदा आणि टमॅटो सगळं टाकून घेतलं आणि इकडे एक साईडनं देवपूजा पण म्हणजे आपलं दिवा पण लावून घेतला, शुभम करोती वगैरे म्हणून घेतलं. आणि त्याला लसण असं कांडलेला नसतो, असतो बारीक बारीक काप केलेला असतो, काप केलेला हवा असतो भाजीमध्ये, तो पण इथे करून घेतला.
आणि असं पाहता पाहता त्याची एक साईडने भाजी तयार झाली होती. मग इथे लगेच मी मग भांडे वगैरे सगळे घासायला घेतले, कारण की म्हणजे थोडेसेच भांडे होते, पण मला म्हणजे कंटाळा आला होता. आणि हाच एवढे सारे भांडे असण्याचं कारण की सगळे थोडेफार दुपारचे, सकाळचे आणि संध्याकाळचे, आता थोडे स्वयंपाकाचे भांडे होते. कधी ना कधी हे काम आपल्यालाच करावं लागत होतं, म्हणून मग मी ते म्हटलं जाऊ दे, त्रास करून कंटाळा करून फायदा नाही, कधी ना कधी आपल्यालाच करावं लागतं, तर आताच करणे काय म्हणजे करून घ्यायचं. आणि एक साईडकडे आमच्या भाज्या वगैरे शिजणं चालू होत्या. तेवढ्याच वेळात सगळं क्लीन वगैरे करून घेतलं ओटा वगैरे. आणि भूक पण खूप लागलेली होती. म्हटलं पटकन आता हे सगळं क्लीन करून जेवण करायला बसावं. तर मग आम्ही पण जेवण करतो ह्याच पॉझिटिव्ह नोटवर. Bye bye.